असणारा लिखित स्वरूपात आणि एमएससीबीच्या डेप्युटी इंजिनियरने जाहीरपणे सांगितलं की आम्ही असणारा एमएससीबीचा लाईट बंद करतोय. त्याच्यानंतर वस्तुपाचा दुसरी मागणी ही होती की बीएमसीच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सडकेपासूनचं अंतर किती आहे? आतापर्यंत तीन वेळा अंतर मोजला गेला. अरे जिओ टॅगिंगने मोजला गेलाय, हवाई अंतर मोजला गेलं, टेप टाकून मोजला गेलं, तर त्या अंतरामध्ये तीन वेळेस तीन वेळेसच्या वेगवेगळ्या अधिकाऱ्याच्या आकडे बदलून आलेले. ही तफावत कशासाठी आहे? हा खरा प्रश्न आम्हाला आहे. आणि अशा असणाऱ्या नतभ्रष्ट असणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करून त्यांना निलंबित करणार आहे का, हा खऱ्या अर्थाने आमचा सवाल या असणाऱ्या सरकारला आहे. आणि तुम्ही असणारे त्याच्यावर सुद्धा कारवाई केली नाही. बीएमसीचे अधिकारी त्या दिवशी उपोषणस्थळी आले आणि सांगितलं की तुम्ही तिथं इमानदारीने मोजणी करा. अरे पहिल्या असणाऱ्या सडकेपासून तर शेवटच्या टोकाची मोजणी करता. अरे जिथं क्रेशर सुरू होता ते क्रेशर सुरू होता तिथपर्यंत मोजणं काळाची गरज होती, तर त्या शेवटच्या टोकापर्यंत जाते. एवढे गांजा पिऊन दारू पिऊन नतभ्रष्ट झालेले या अधिकारी आणि लोकांना असणाऱ्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचं काम करतात. आणि धुळफेक करतायत कारण त्याचं क्रेशर चालू आहे. कारण क्रेशरच्या मी अधिकाऱ्याला विचारलं की मला खरे बाबा तू व्यवस्थित का नाही मोजलं? आता ते म्हणे साहेब क्रेशर चालू होता, धूळ होती, आम्हाला चष्मा लागलेला होता, आमच्या चष्म्यावर धूळ रामधन पाटील जास्त झाली होती, त्याच्यामुळे आम्हाला अंतर दिसलंच नाही. अशा नालायक असणारे अधिकारी असेल तर यांच्या डोळ्यामध्ये टापट्या सगळ्या घातल्या पाहिजे आणि पुन्हा डोळ्यापासून व्यवस्थितरित्या त्यांना मोजायला लावलं पाहिजे. अरे मोजणार तुमचा बाप मोजणार, आता नाही मोजणार तर दोन महिन्याच्या नंतर मोजणार, ते कुठेही जाणार नाहीये. अरे मागचा पुढचा हिशोब जेवढा पैसे या भ्रष्टाचार मार्गाने कमवले असतील तेवढे सुद्धा बाहेर काढण्याचं काम बंधूंनो आम्ही करू, यात दुमत असण्याचं कारण नाहीये. चंद्रकांत दानवे आमदार असताना सुद्धा प्रश्न हाती घेतला होता. सुधीर पाटील त्यावेळेस तालुका अध्यक्ष होते, त्यावेळेस असणाऱ्या सुधीर पाटीलवर हमला झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही रोडवर उतरून न्याय मागण्याची भूमिका घेतली. त्याच्यानंतर दीपक पाटील आपल्यात होते, दीपक पाटील वाकडेच्या संदर्भात सुद्धा अन्याय झाला, तिथे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही रोडवर उतरून दोन तीन हजार लोकांच्या समोर न्याय मागण्याचा प्रयत्न केला. अरे आमचा पत्रकार मावले ज्ञानेश्वर पारवे याच्यावर सुद्धा अन्याय केला, त्याला सुद्धा वाचा फोडण्यासाठी आम्ही असणाऱ्या रोडवर उतरण्याचं काम केलं. अरे त्या खास गावचा असणारा आमचा पदाधिकारी गजू पाटील लोखंडे त्याच्यावर सुद्धा अन्याय करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी सुद्धा रोडवर उतरण्याचं काम बंधूंना आम्ही केलेलं आहे. याच्यात आम्ही कुठेही कमी पडलेलो नाहीये. कोणाला वाटत असेल की प्रमोद पाटील फलाट शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमध्ये गेल्याच्या नंतर हे यांना सहकार्य करतात की नाही ही भावना होते. बंधूंनो, माझा स्वभाव आहे, अन्याय अत्याचार झाल्याच्या नंतर मी गैचैन होतो. मग तो कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीचा कार्यकर्ता असला तर ते मला सहन होत नाही. त्याच दिवशी आम्ही असणारो सर्व व्यासपीठावर पदाधिकारी बसलो आणि भूमिका घेतली की हे सरकार असणारे प्रशासन हे ऐकून सांगून हे असणाऱ्या ऐकण्याच्या असणाऱ्या परिस्थितीत नाही आहे, तर यांना आपल्याला रोडवर उतरून ज्या पद्धतीने रावसाहेब दानवे हे हरामखोर अधिकारी या भाषेत सुनावतो, यांना साहेब बनायची लायकी नाहीये, त्या भाषेत सुनण्याची बंधूंनो गरज आहे. आणि ती परिस्थिती आज तुम्ही आमच्यावर आणलेली आहे. ही तर सुरुवात आहे. इथून पुढे जर न्यायिक भूमिकेतून तुम्ही न्याय देण्याचं काम केलं नाही तर याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन छेडलं जाईल. अरे असणाऱ्या खासदाराची वाट तर रावसाहेब दानवेची बंधूंनो तुम्ही लावलेच. पोरग बाकी आहे. आपण निवडणुकीमध्ये घोषणा दिली होती, बाप बेट्याचे बंद करा चाळे, निवडून आणणार कल्याण काळे. वास्तविक आता कल्याण काळे सुद्धा डॉक्टर खासदार आज येणार होते. मला माहित नाहीये राजाभाऊ कशामुळे आले नाहीये, परंतु राज्यपाल असेल, राज्यपालापेक्षा कार्यकर्ता महत्वाचा आहे. सकाळपासून असणारे मी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला बोललो, मी शिवसेनेच्या कार्यकर्त्याला बोललो, मी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला बोललो. कमीत कमी शंभर असणाऱ्या कार्यकर्त्याचे महाविकास आघाडीचे फोन आले, साहेब आपला असणारा भोकर आणि जाफराबाद तालुका कसा संवेदनशील आहे हे तुम्हाला माहिती आहे. आम्ही जीवाचं रान करून या असणाऱ्या हरामखोर खासदाराला पाडून माजी खासदार करण्याचं काम केलं. इथं वास्तविक पाहता खासदार कल्याणराव काळे साहेब यायला पाहिजे होती, ही सगळ्यांची इच्छा होती. अरे काल राजूरला आले, राजूरला आल्याच्या नंतर इथं येऊन असणाऱ्या उपोषणकर्त्याचे भेट घेऊ शकले नाहीये. ही खंत माझ्याजवळ असणाऱ्या शंभर कार्यकर्त्यांनी, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आणि म्हणे अण्णा तुम्हीच ही खंत जाहीरपणे सांगू शकता आणि मांडू शकता, म्हणून मी मांडण्याचं काम करतो. मला टीका करायची नाहीये. ते सन्माननीय खासदार आहे, कामाचा व्याप प्रचंड मोठा आहे, पूर्ण ताकदीनिशी आपल्याला सपोर्ट आणि सहकार्य करता येते, परंतु या तालुक्यात कुठं काही झालं तर नागरिक तात्काळ असणाऱ्या इतर तालुक्यापेक्षा येणं ही काळाची गरज आहे आणि हेच असणारे या लोकांना अपेक्षित आहे. ही भूमिका माननीय राजाभाऊ देशमुख साहेब तुम्ही माननीय नवनिर्वाचित खासदार साहेबांना कळवा आणि जेव्हा केव्हा अशा विपरीत घटना घडतील सगळे कामधंदे सोडून पहिले असणाऱ्या पहिला प्रथम उपस्थित राहण्याचं काम करा. याच्यासाठी करा की माझ्या मायबाप असणाऱ्या कार्यकर्त्याने रात्रंदिवस एकत्र करून कल्याण काळे साहेबांना निवडून आणण्याचं काम बंधून तुम्ही केलेलं आहे. ही भूमिका शंभर टक्के आहे, याची दखल नक्कीच घेईल. मी सुद्धा नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेबांना ही खंत जाहीरपणे व्यक्त करणार आहे आणि जाहीरपणे व्यक्त करून सांगणार आहे की येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमच्या तालुक्याला जास्तीत जास्त वेळ देऊन न्याय भूमिकेच्या दृष्टीने तुमचं असणारं दर्शन झालं पाहिजे, आउटपुट झालं पाहिजे, ही भूमिका आहे. अरे या तालुक्यात काम करताना काय परिस्थिती बंधूंनो, या तालुक्याचा आमदार घ्यायची लाज वाटते. या आमदाराचं नाव काय आहे? त्या खासगावच्या असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्याचं नाव काय आहे? नाव घ्यायला लाज वाटते. अरे, यांचं नाव संतोष ठेवलेलं आहे. अरे, संतोष म्हणजे सुख, संतोष म्हणजे आनंद. यांच्या आई बापाला आनंद झाला, आनंद झाला म्हणून पोराचं नाव यांनी संतोष ठेवलं. अरे, पण हे नालायक.